तर एक की पक्षावरती माझी नाराजी नाही आहे. पक्षातले काही नेते, काही म्हणजे स्पेसिफिक नेते आणि त्यांच्या ऐकणारे काही कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या बाबतीत माझी नाराजी आहे. काल जे निरीक्षक आले होते भागवतजी कराड, त्या प्रक्रिया ही पारदर्शकपणे झाली नाही आणि त्या प्रक्रियेमध्ये संबंधित आमच्या म्हणजे आम्हाला वगळता अमोल बालवडकर असन, श्याम देशपांडे असन यांचं नाव घ्यायचं नाही असे कार्यकर्त्यांना फोन केले गेले, कार्यकर्त्यांवरती दबाव टाकला गेला. तर यांनी निश्चितपणे माझ्यासारखा कार्यकर्ता दुखवलेला आहे की बाबा तुम्ही आम्हाला मान सन्मान पण देत नाही, आम्हाला बहिष्कृतची वागणूक आपण इच्छुक झाल्यामुळं आम्हाला मिळत आहे. 10 वर्ष मी पक्षासाठी काम केलं. जर अशा गोष्टी होत असेल आणि पक्षश्रेष्ठींनी मला असं वाटतं की या विषयामध्ये दखल द्यावी. ही पुण्याची संस्कृती, भारतीय जनता पक्षाची संस्कृती नाही. कारण आपल्याला जो निर्णय घ्यायचा आहे, ज्याला उमेदवारी द्यायची त्याला पक्ष उमेदवारी जेव्हा देईल, पण हा जो मधला प्रवास आहे याच्यामध्ये इच्छुक कार्यकर्त्याला दुखावणं, इच्छुक कार्यकर्त्याला बहिष्कृत करणं हे खऱ्या अर्थाने ही स्वाभिमानाला ठेस पोहोचवणारी गोष्ट आहे.
कोण करते हे सगळं, कोण करते, नाव?
आमचे नेते चंद्रकांतदादा पाटील यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या चुकीची गोष्ट होत आहे. त्यांच्या जवळचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, त्यांच्या माध्यमातून ही गोष्ट होत आहे. गेले 2 महिने मी इच्छुक झाल्यापासून माझ्या कार्यक्रमाला कोणी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी जायचं नाही असं स्पेसिफिक प्रत्येकाला प्रेशर करून सांगितलं जातं आहे. ते मी 2 महिने ठीक आहे, मला याच्यामध्ये काही राग येण्याचं गोष्ट नाही, पण दुःख वाटतं, वाईट वाटतं की आज भारतीय जनता पक्षाचा झेंडा घेतो आहे, समोर हजारो नागरिक येतात, भारतीय जनता पक्षाच्या सर्वच नेत्यांची नावं टाकतोय, पण दुर्दैव आहे की माझ्या व्यासपीठावरती कुठलाही भारतीय जनता पक्षाचा पदाधिकारी सुद्धा येत नाही. ही खऱ्या अर्थाने एक वाईट वाटणारी गोष्ट आहे, ती मी व्यक्त
का तुमच्या बाबतीत असं होत असावं? का होत असावं?
का होतं हाच मला प्रश्न पडलेला आहे, म्हणून तर मी इथं आलो की इच्छुक होणं म्हणून माझ्यासाठी हे सर्व गोष्ट. मी इच्छुक आहे म्हणून मला बहिष्कृत वागणूक मिळत आहे, इच्छुक आहे म्हणून हे चुकीच्या पद्धती भारतीय जनता पक्षाची जी लोकशाही आहे पक्षांतर्गत ती कुठंतरी तोडली जाते.
2019ची पुनरावृत्ती होणार का? ज्या पद्धतीने मेधाताईला त्यांच्यावर अन्याय झाला त्याच पद्धतीने आता अमोल बालवडकरांवरती अन्याय सुरू आहे का, आणि तुम्ही तसंच शांत राहणार का?
अन्याय खरं तर आईवडिलांनी अन्याय आणि स्वाभिमानी राहण्यासाठी शिकवले, अन्यायाच्या विरोधात लढलं पाहिजे. पण मला असं वाटतं की पक्षावरती माझा अजूनही विश्वास आहे, पक्षांच्या नेत्यांपर्यंत, वरिष्ठ नेत्यांपर्यंत ही गोष्ट पोचावी यासाठी मी या गोष्टी आज खऱ्या अर्थाने आपल्यासमोर बोलतो.
जो काय होते तुम्ही पक्षातल्या वरिष्ठ नेत्यांना कळवण्याचा प्रयत्न केला काय, त्याच्याकडे काय उत्तर आलं?
27 तारखेला मी रावसाहेब दानवेंना, बावनकुळेंना, आदरणीय देवेंद्रजींना त्या ठिकाणी पत्र मेल केलेला आहे. गेल्या 2 महिन्यामध्ये जे काही पक्षाची संस्कृती आहे माझ्यावरती, मी इच्छुक झाल्यापासून माझ्याकडे बघण्याचा सगळ्यांचा, त्या ठिकाणी सगळ्यांचा म्हणण्यापेक्षा स्पेसिफिक आमचे नेते आणि त्यांच्या जवळच्यांनी एक वेगळी यंत्रणा या भागामध्ये लावली माझ्या मतदारसंघामध्ये की बाबा अमोल बालवडकरांना बहिष्कृतच करा, म्हणजे बहिष्कृत मला पक्षातून बहिष्कृत केल्याची मला वागणूक मिळत आहे.
मग तुम्ही पक्षात का मग बहिष्कृत तुम्ही तर मग पक्षात का बहिष्कृत?
मी पक्षातून नाही बहिष्कृत, काही लोकांनी ते डाव चालवलेला आहे. पक्षाच्या बाबतीत माझी भूमिका तशी नाही आहे. पक्षावरती माझा विश्वास आहे अजूनही, कारण या पक्षासाठी मी 10 वर्ष झाले अतिशय सक्रियपणे काम करत आहे. मला अजूनही आशा आहे.
तुम्ही काय म्हटले की मेधाताई भावनिक होते आणि तुम्ही
भीती वाटते का जर हे सगळं केलं जातंय तुमच्या बरोबर पक्षातल्या लोकांकडून? चंद्रकांत पाटील भीतायत की जर तुम्हाला उमेदवारी भेटेल असं त्यांना काय भीती वाटते?
त्यांनी पण आता फ्लेक्स लावायला सुरुवात केलेली आहे.
ते भीतात नाही भीतात त्यांच्याबद्दल मी नाही सांगू शकत. मी माझ्या बाबतीत सांगू शकतो की मी कोणाला भीत नाही.
तुम्ही काय म्हटले की
तुम्ही सगळ्या बाजूने सक्षम आहात म्हणून तुमच्यावर अन्याय होतोय का?
काय म्हणले?
मतदारसंघाच्या दृष्टीने तुम्ही सगळ्या बाजूने सक्षम आहात म्हणून तुमच्यावर अन्याय होतोय का?
मी सक्षम आहे मी म्हणण्यापेक्षा मी मगाशी दाखवले की बाबा एवढी जनता माझ्या पाठीशी आहे, मी इच्छुक उमेदवार आहे आणि मला इच्छुक होते ना. खिलाडू वृत्तीने जर तुम्ही निवडणूक घेतली असती तर कदाचित हे विषय नसता आला. माझ्या खांद्यावरती हात ठेवून माझ्या कार्यक्रमात आले असते तर कदाचित त्यांचं मोठेपण अजून ते मोठे झाले असते. पण ह्या सर्व गोष्टी करून निश्चित ते मोठे नेते झालेत, पण ते त्यांचं मन संकुचित आहे हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला कळले.
जनाशीर्वाद मेळावा घेणार आहेत, त्यात तुमची काय भूमिका स्पष्ट करणार आहात किंवा काय पुढचा निर्णय घेणार?
का भाजपचाच तो मेळावा असणार?
मी अमोल बालवडकर फाउंडेशनच्या माध्यमातून हा मेळावा घेत आहे. तसंही माझ्या कार्यक्रमाला भारतीय जनता पक्षाचा कोणताही नेता येत नाही, त्यामुळं केवळ अमोल बालवडकर फाउंडेशन, माझे मित्रपरिवार, माझे सर्व बंधू, माझ्यावरती प्रेम करणारी जनता ही त्या मेळाव्याला असणार आहे.
चिन्ह नसणार बॅनरचं, त्या झेंडा बॅनर.
अमोल बालवडकर फाउंडेशनच्या मी, कारण नेते जर आले उद्या देवेंद्र आले तर मी चिन्ह लावल ना. माझ्या कार्यक्रमाला जर कोण पक्षाचे येत नाही, नेते येत नाही म्हणून पक्षावरती माझी नाराजी नाही आहे, पण मी हा कार्यक्रम वेगळा आहे, हा मी दरवर्षी घेतो. अमोल बालवडकर फाउंडेशनच्या नावाखाली मी काय आजचा कार्यक्रम नाही, गेली 10 वर्षाची माझी परंपरा आहे, त्यामुळे अमोल बालवडकर फाउंडेशनच्या माध्यमातून हा मी कार्यक्रम घेतोय.
तुम्ही इथले स्थानिक लोकप्रतिनिधी.
शहराध्यक्ष काय म्हणतात?
शहराध्यक्ष काय म्हणतात? तुम्ही शहराध्यक्षांना तर भेटले असाल, बोलले असाल.
शहराध्यक्षांना पण मी या गोष्टी कळवल्या आहेत. शेवटी काय झालं की बाबा जे काही नेते जे कोण हे करत आहे त्यांची पोच ही दिल्लीपासनं आहे, त्यामुळं माझ्यासारखा कार्यकर्ता असेल किंवा शहराध्यक्ष असेल त्यांना कोण बोलणार?
देवेंद्रशी बोलणं झालंय का?
मध्यंतरी देवेंद्र फडणवीस पण आले होते पुण्यात.
मतदारसंघात तुम्ही ज्या नेत्यांवर टीका करतात त्याच मतदारसंघात केंद्रीय मंत्री देखील, त्यांच्यापर्यंत तुम्ही तुमची जो तुम्हाला होणारा त्रास आहे तो तुम्ही
ते पण दिल्लीपर्यंत
पोहोचवली का?
नाही, त्यांच्यापर्यंत पण मी अजून पोहोचवलं नाही, कारण मला सगळ्यांची भूमिका माहिती आहे की बाबा जे चंद्रकांत दादा वरिष्ठ नेते आहेत, भारतीय जनता पक्षाचे मोठे नेते आहेत आमच्या महाराष्ट्रातले, आणि त्यांच्या बाबतीत मी तक्रार कोणाला करावी, कारण आदरणीय मुरली अण्णांशी माझी या बाबतीत भेट झालेली नाही आहे, पण त्यांनाही तक्रार मी करू शकत नाही, कारण त्यांच्याही मी अडचणी समजू शकतो.
पण किती दिवस तुम्ही आता वाट बघणार आहात? आचारसंहिता कधीही लागू शकते, तर तुम्ही काय अल्टिमेट?
मी का वाट बघू, मी तिकिटाची वाट पाहतोय. मला आशा आहे की बाबा तिकीट भेटेल मला भारतीय जनता पक्षाचं.
नाही भेटलं तर पुढचा पर्याय काय?
नाही भेटलं
मी अजून तो विचार, मला 100% विश्वास आहे की मला तिकीट भेटणार आहे.
पण पुढचा पर्याय काय?
पुढचा पर्याय माझी जनता.
अमोल बालवडकरांना आमदार नाही व्हायचं तर त्या जनतेला मला आमदार करायचं आहे, ज्या माझ्या जनतेला ती जनता म्हणून ते मी करणार.
याआधी तुम्ही शरद पवारांना पण भेटल्याची चर्चा होती, मध्यंतरी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत तुम्ही जाताय, त्यांना भेटायचा प्रयत्न करता, अशा पण चर्चा आहे.
राजकारणामध्ये लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये सर्वच नेते, मोठे नेते एकमेकांना भेटतात. मी तर एक खूप लहान कार्यकर्ता आहे, त्यामुळं अशा काही गोष्टींना मला काही वाटत नाही की बाबा काय अडचण आहे.
भेटलाय?
हो, ते काय म्हणजे आज पूर्वीच्यापासून संबंध आहेत, असं या विषयासाठी असं काही भेटण्यात आली.
अमोल बालवडकर
मी एवढा मोठा नेता नाही की बाबा मी ते
अशा पद्धतीनं जाहीर भूमिका मांडल्यानंतर पक्ष तुम्हाला तिकीट देईल असं वाटतं का?
काय काय काय?
अशा पद्धतीनं जाहीर पक्षाच्या नेत्यांच्या विरोधात बोलल्यानंतर
कुठल्या नेत्यांच्या विरोधात? मी स्पेशल मी त्यांच्या बाबतीत
चंद्रकांत पाटलांच्या तर तिकीट मिळेल असं वाटतं का तुम्हाला? असं
कारवाई झाली तर?
ते तर तिकीट देण्याच्या प्रक्रियेतले नेते आहेत.
ते आता बघू काय पक्ष काय जो पक्ष निर्णय घेईन बघू.
कारवाई कारवाई झाली तुमच्यावर तर सामोरे जाणार का?
कारवाई झाली तर काय तुमचं प्लॅन असणार?
सामोरं जाणार, अडचण काय?
अमोल बालवडकर
पण मला विश्वास आहे की अशी काही कारवाई होणार नाही. मी अजूनही जे काय करतोय पक्षाच्या चौकटीत आहे, पक्षाच्या बाबतीत माझी कुठली तक्रार नाही. काही व्यक्तींमुळे जर पक्षाची प्रतिमा होत आहे, माझ्यासारखा कार्यकर्ता किती दिवस आपल्या भावना दाबून ठेवू शकतो? मी 2 महिने दाबून ठेवलेत. 2 महिने मी काय कोणा तुमच्या पत्रकार मित्रांना एकालाही कोणाला या बाबतीत काय बोललो नाही की असं असं घडतंय. पण काल आहे ते सर्वोच्च गोष्ट घडली की बाबा कार्यकर्त्यांना फोन करून सांगणं, तसं कोण नाव घेणार होतं आमचं, ते तसं पण त्यांच्या दबावाखाली होतेच, पण काय गरज नाही ना अशा गोष्टी करण्याची.
दादांची पोहोच ही अमित शहा यांच्यापर्यंत आहे. तुम्ही म्हटलं की दिल्लीपर्यंत त्यांचे हे आहे, तर तुम्हाला न्याय मिळेल असं वाटतं का तुम्हाला या सगळ्यावरून?
मी तर एक कार्यकर्ता म्हणून आशावादी आहे की येणाऱ्या काळामध्ये मला न्याय मिळेल. हे काही जे चुकीच्या गोष्टी आहेत त्या मी या ठिकाणी मांडल्यात, ज्या झाल्यात त्या झाल्यात.
बालवडकर फडणवीसांच्या जवळचे मानले जायचे, कार्यालयाचं उद्घाटन असू दे किंवा कुठलाही छोटा मोठा कार्यक्रम असतो, फडणवीस जातीने हजेरी लावायचे. आता काय दुरावा निर्माण झाला फडणवीस आणि बालवडकरांमध्ये?
नाही, दुरावा काय नाही, ते माझे नेते आहेत.
अजूनही लाडका कार्यकर्ता आहे त्यांचा.
ना, मी 100% त्यांचं
या प्रकरणात काय म्हणाले
पण तुम्ही 27 तारखेला पत्र दिले, अजून त्यांचा रिप्लाय नाही आलेला.
त्यांचा रिप्लाय मला आला की मला भेटा म्हणून, पण त्यांचं एवढ्या व्यस्त शेड्यूलमध्ये मी त्यांच्या सचिवांशी संपर्क केला की बाबा कुठे यायचं आहे, काय यायचं आहे, तर त्या घडामोडीत आता त्यांचं शेवटी व्यस्त शेड्यूल आहे, पण आमची भेट झाली नाही, मला भेटता आलं नाही. ओके, धन्यवाद, thank you.